गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तुमची झाली का शुभ सकाळ? आमची तर झाली बाबा मस्तपैकी छान छान अशी. आणि आज सूर्य कुठे आहे बघा, आज झाडाच्या पार पलीकडे. ज्ञानू चुलीतून गेली उरक. चला आज करायचंय वल्ल्या वाटाण्याची भाजी मस्तपैकी. वाटाणा सोडला, रात्रीच आणला होता आत्याने बाजारावरून.
हम्म.
रात्री काय हे केलंच नव्हतं तुम्हाला. काल बापून आत्या रात्री बाजारला येईल त्याच्यामुळे काय व्हिडिओच काढला नव्हता.
हे कुठं आहे गं?
सगळं बारीक करून ठेवले. काय
लाईट गेली की तवर
खलबत्ता का तिथं, हो का इथं ठेवलाय घासून, सगळं काढलंय साहित्य. आणि तेल तापाय ठेवलंय वय.
झालं. हा आता तापवाय तेलाला लाईट तर गेली.
येईन लगेच लाईट आता.
येईन का?
हम्म साडेआठ वाजले त्या. चला मला तर धार काढायची हो का, सगळं काढून बादली साईडला घेऊन ठेवली या.
आली आली आली
हा
आली.
आली की वाटायचंय नाही सगळं.
चल महत्वाचं ती
काय आमच्या बापूंला.
काय बारशाला मी नसली मग काय करणार?
तुझं तू ठरव. नाही काय तुझ्यापाशी काय रेशमा.
चला वाटाण्याची भाजी तर शिजली हो. आता चपात्या करायच्यात का भाकरी बरं?
भाकरीच करणार आहे.
चला बापू काय मग तुमचं देऊ चहा मग तुम्हाला.
हा चहा दे. चहा प्यायला का तुम्ही सगळी? आज एकतीस काय काय एक तारीख आणि कितवा महिना, पहिला महिना.
आता किती वा आज एक तारीख आहे बापू, दोन हजार पंचवीस साल लागलं आणि पहिला महिना जानेवारी,
हा हा ते जानेवारी मला नाही कळत तसला गिसमीड काला.
पौष.
हा मी बारावा ते असला म्हणतो अकरावा.
अव म्हणजे आपलं मराठी महिने पौष आणि इंग्लिश म्हणजे जानेवारी.
हा असू द्या कसं असेल तसं.
मग काय ह्या पंचवीस पंचवीस सालात तुम्ही काय करणार नाही?
काय कस ठरवील ती माझ्यापाशी काय आहे तेव्हा?
काय नाही का
काय नाही नाही काय
हाय हाय
सगळं तुमच्यापाशी तर आहे.
माझ्या नाही
ते ठरवाय काय ते काम करू लागा येणार आहे का देव ते आपल्या
कामाचं नाही, माझं काम चालूच आहे की आता सारं वरंब वडाय जायचं.
धरा
हा ना ती ठरवीन ती ठरवीन उगा देवाला दोषी
हा नाही आपल्यापाशी काहीच नसतं राजू.
धरा. हम्म आमच्या बापूला
देवाला दोषी ठरवायचं.
देवाला नाही, आपण कष्ट केल्यावर देव काढे.
चहा द्यायचा आहे. किती देव बापू बघा,
हा बस कर लय बी नको देत जा
बस बस बस.
ठेवा.
बायाच्या त्यांना.
साखर वाढते, <laughs>
सकाळी साखर अर्धा डबा खाल्ला या,
नाही
लय खात्यात गोड.
साखर वाढ ना बापू.
असू द्या, नाही वाढत वाढू द्या, नाही तरी काय करायचंय राहून तरी, जेवढं आहे तेवढं राहून.
तसं असतं होय. परत आमचं घर कोण सांभाळायचं,
<laughs> नाही
दारे कोण धरायचं,
परत दारी कोण धरायचं?
या चहा प्यायला समजे.
रानात कोण जायचं, हो गाडी कोणाची पळायची पुढे कधी आम्हाला तसाच बास पडत.
<laughs> अहो रोज लागतंय बरं का हो शंभराचं पेट्रोल, इलाजच नाही,
वस्तीवली म्हणते का?
शंभराचं सुद्धा नाही पुरणार तुम्हाला.
नाही पुरत अहो.
एक ती गाडी पळते आमची की उठल्यापासून बंदच नाही तिचं.
हो ना.
चला बापू तर चहा पिऊन गेलं आणि तुम्ही पण या चहा प्या, आम्ही दोघी चहा प्या.
बापू कालवाच करतात खटी भरण, काय बोलून बी देत नाही तर.
बापू चहा आम्ही पिऊस तर हे करतो, बापू चहा पण पिलं ताटलीने आणि गेलं पण.
बाटली परातीत कशात बी प्यायचा आणि जायचं.
मला म्हणलं ओझं घेऊन येतो परदेशीने जाऊन रानात जायचंय गडबड. म्हणलं अजून तर सगळं काम तसंच आहे, तवरच रानात जायचंय.
आजचे दिवस रानातलं लय मोक्याचं आहे.
परत उद्या इर बा भिजवायचं काम आहे ना, सगळं पेरलंय ती.
हम्म.
मी काल गी बी गेली नाही रानात ना, कालचं घरीच काम चाललं होतं.
जाऊ दोघी उरकून पाटकीने.
हम्म
जायचं का दोघीने बी?
उरकू की आता.
मग जाऊ दोघी बी, येऊ माघारी उरकून.
या तुम्ही पण चहा प्या म्हणता आणि तुम्हीच प्याताय चहा.
व्हायचं मेथी ही बघून येऊ.
हाय की चाललंय आता. ती बाहेरचं आधी झाडून काढते सगळा पाला पडलेला, धुणं धुते, गुरांना टाकलंय.
हम्म.
बापूची गाडी झाली चालू, बापू चाललं दूध घालाय जायचं.
गाडी नाही.
गाडी आहे की ज्ञानूला वाढू झाला का मारते. दूध ओतलं नाही मला तर अजून दूध ओतायचंय, किटली तर बादली तसंच आहे, धार काढून आलेलं तशीच आहे. चला बाहेर तर किती राडा झालाय बघा की तुम्हाला. रोज संध्याकाळचं झालं तर सकाळचा तेवढाच वैतागच आलाय नुसता. झाडं लय बरी वाटते ती, पण ती पाला जर पडायला आला ना तर नको होतंय.
लिंबाचा पाला तर इतका पडतोय की त्याला मापच नाही.
रात्री सगळं झाडून काढलेलं, सकाळचं तासभर आणि संध्याकाळी तासभर.
किती झाडलं का नाही तरी ती पाला पडतोयच.
पण ती वाटतं ना एखादं अचानक आल्यावर म्हणताना बाया कसली रदाळी, ते झाड सुद्धा नाही ती.
माग तर ती घर ओरडायचं राहिले.
पारोस सगळं झाडायचं. सकाळचं गुरांचं ह्यांचं आवरल्याशिवाय दुसऱ्या कामाला हातच लागत.
आज अश्विनी दुधाला आली नाहीत का?
गेलती की घेऊन वाटतं चिऊ का आणू आलती, मी दिलत.
नाही दिलतोय.
हम्म असो चला बाहेर पण काय काय चाललंय तुम्हाला दाखवती.
आमचा वाटाणा शिजला, आता भाकरी करते पटकीरनं.
हम्म घ्या करून आता मग बाकीचं आवारते तर.
देवाचं घर झाडून येते आधी.
ए ज्ञानू, ज्ञानूला दुधाला लावावं लागेल. कसं असतं अण्णा काही लवकर उठत नाही तुम्हाला, आणि पुरीला दुधाला रोज लावते, अण्णाला का लावत नाही. अण्णाचं कसं असतं उ- एका एका उठला की पारुसा म्हणलं तर तसाच जातो. ज्ञानूचं कसं आंघोळ बिंघोळ करून चाललेलं असतं, आता ती आंघोळ करत असं
नाही करतो की नाही आंघोळ, तसं नाही जात कधीच.
तिला त्याला सांगते की आता त्याला जातोय बघू कोण जाते दोघातलं एक जण लावते. आता लय उशीर झाला, साडे नऊ वाजले ते पार. हो
काय टाइम तर बाई.
दूध प्यायचंय वय नाही ये चल चल तुला दूध देते, ये ये. काय आणलं आत्या? चला आमच्या म्यावला दूध ठेवलं मस्तपैकी. बाहेर तर कसला राडा झालाय बघायचं का? या तुम्हाला माहित आहे का हिला आठ पिलं झाले ते आठ तिकडं. आणि त्या गचपणात येली का नाही इजू काढायचं भ्यान आहे काय नाही येड्यासारखी उग. सर नको माझ्या अंगा उडी हाणू, बस इथं चिऊ आणू इथंच बसा. मी आले अण्णा उरा की दूध घालून येतो तरी जाऊन. जा गाडी चार्जिंगला लाव जा, दूध घालाय जाऊन शाळेत जायचंय. अण्णा जा या जा घेऊन.
हो अण्णा, पाच टक्के चार्जिंग आहे फक्त, गाडी चार्जिंग लाव की आणून जा पळ. हो का, हे राडा आता सगळा राडा काढते, झाडून काढते मस्तपैकी. अशा प्रकारे आमची सकाळची मॉर्निंग असते. सगळं काम झाडून आडून स्वयंपाक धुणं भांडी पटापटा जा. सकाळी आताशी उठला या. आता हिला भाकरी टाकते. हा ग ग घरात कुठं आहे? घरात कुठं? सर्व अग थांब, तुला मी भाकरी आणती पस्तीतच नका याडागत करू, लगेच घरातच पळून. अगं आहे सगुना इकडे ये, मी इकडे ही. हम्म तिथं आहे ती गावतात आठ आहे ती, तिला आठ पिलं झाल्या, तुला दाखवते थोड्या वेळाने. चला तिला भाकरी टाकते ना, ती घरात म्हणलं तर जाय बसली. चला बाय, असू द्या, बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि सगळ्यांना आज नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. सगळ्यांना खूप छान मस्त आनंदाचं सुखी समृद्धाचं अशा प्रकारे सगळ्यांना ही वर्ष जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि सगळ्यांना हॅप्पी न्यू इयर. तिकडं आमचा आबा चालला हिरवी मोटर चालू करायला. लाईट आली मोटरची, इतक्या वाजल्यात पर सूर्य तर पार डोक्यावर आला. मगाशी कुठं होता ना आता कुठं आला.